जागतिक कर्करोग दिनानिमित्त दोन हजार चोवीसचा आदर्श सरपंच पुरस्कार मुरुंबा गावचे सरपंच गंगाप्रसाद खारोडे यांना प्रदान करण्यात आला आहे. जीवन साधना फाउंडेशनच्या वतीने हा पुरस्कार वितरित करण्यात आला आहे. जागतिक कर्करोग दिनानिमित्त पुरस्कार वितरण कार्यक्रम दोन हजार चोवीस ईगल हॅबिलिटी अवॉर्ड्स जीवन साधना फाउंडेशनच्या वतीने दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी इंदिरा भवन नांदेड येथे हा पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये वसमत तालुक्यातील मुरुंबा गावचे आदर्श सरपंच गंगाप्रसाद खारोडे यांना ग्रामविकास आदर्श सरपंच म्हणून विभागीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. खरा भारत हा खेड्यापाड्यात राहतो, यामुळे ग्रामीण भागाचा विकास होणे अपेक्षित आहे. त्यामुळे आपण आपल्या गावचे सरपंच म्हणून गावचा विकास करण्याचे व्रत हाती घेतले असून खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी पार पाडत आहेत. रस्ते, नाल्या, शुद्ध पाण्याच्या पिण्याची व्यवस्था, ग्राम स्वच्छता, वृक्षारोपण यासारख्या विकास कामामुळे आपण जनतेच्या विश्वासास पात्र झाला आहात व गावातील सर्वसामान्य गरजू नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण आपले कार्य तत्पर असतात. आपण सर्वसामान्य माणसाच्या आशेचा किरण असून तुम्ही तुमच्या गावच्या व तुमच्या नावाची लौकिकता वाढवली आहे. सरपंच गंगाप्रसाद खारोडे यांच्या कार्याची दखल घेत साधना फाउंडेशनच्या वतीने ईगल रिजन अवॉर्ड या पुरस्काराने आदर्श ग्रामविकास सरपंच म्हणून गंगाप्रसाद खारोडे यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते श्रेयस कदम, प्राचार्य सुनील जाधव, संचालक सचिन कदम रोडगेकर, संचालिका डॉक्टर कल्पना खल्लाळ, संचालिका डॉक्टर सायली इंगळे, अध्यक्ष एस एस कदम हे उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.